नमस्कार, मी स्वागत करते माझ्या shubhu's जीवन खिचडी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवूया गरमागरम उपमा. तर गरमागरम उपमा बनवण्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये एक चमचा तूप टाकून रवा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता मी दोन मापटे तेल घेतलं आहे, त्यात जिरे मोहरी टाकली. नंतर बारीक चिरलेला दोन कांदे कापलेले टाकले. ते छान असं परतून झाल्यावर त्यात थोडीशी हिरवी मिरची टाकायची. शेंगदाणे डाळवे टाकून घ्यायचे. हळद, चवीपुरतं मीठ टाकलं. बारीक कापलेले एक टोमॅटो टाकला. कोथिंबीर, लसूण, अद्रकची पेस्ट एक चमचा टाकली. बारीक गॅसवरती छान परतून घेतलं. आता मी एक वाटी रवा घेतला होता, पण आम्हाला थोडंसं पातळ उपमा आवडतो म्हणून मी जास्तच पाणी टाकत आहे. आणि पाणी गरम झाल्यानंतर आपला भाजलेला रवा टाकून घ्यायचा. छान असं शिजवायचं, कच्चं राहू नये म्हणून. उपमा खाल्ल्याने तरुताजा राहतो आपण, पोट भरल्यासारखं वाटतं आणि हेल्दी नाश्ता आहे, त्यामुळे सकाळी खाण्यासाठी उत्तम. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची सर्व क सर्वकडे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आपला तयार आहे गरमागरम उपमा.